जालना जिल्ह्यातील एक आदर्श रोड.
हा काय?
हा रोड विरेगाव जालना जिंतूर नांदेड हायवेपासून विरेगाव फाटा आहे. विरेगावपासून रांजणी, रांजणी यावलपिंपरी, जिरडगाव, मासेगाव, देवी दहेगाव मार्गे कुंभार पिंपळगाव, कुंभार पिंपळगावहून रांज राजा टाकळी व पुढे उक्कडगावला हा रोड जातो. नवीन सिमेंट रोड, सगळ्यात क्वालिटी रोड जालना जिल्ह्यातला. हे शशी आहेत. या रोडलाच उक्कडगावला एक सुंदर असं मोठं भव्य गोदावरी नदीवर ब्रिजचे काम सुरू आहे, पुलाचं काम सुरू आहे.